Mahayuti च्या मंत्र्यांना बंगल्याचं वाटप करण्यात आलंय. खाते वाटप जाहीर झाल्यानंतर आता दालनांचं देखील वाटप जाहीर झालंय. त्यानंतर अवघ्या काही तासात मंत्र्यांना कोणकोणते बंगले मिळणार याची यादी जाहीर करण्यात आली आहे. Chandrashekhar Bawankule यांना रामटेक बंगला मिळालाय, तर राधाकृष्ण विखे पाटील यांना रॉयल स्टोन बंगला देण्यात आलाय. Pankaja mundeंचा मुक्काम आता पर्णकुटी बंगल्यात असणार आहे. कोणत्या मंत्र्यांना कोणता बंगला मिळालाय ते जाणून घेऊयात सविस्तर. Chandrashekhar Bawankule, राधाकृष्ण विखे पाटील आणि Pankaja munde यांना रामटेक, रॉयल स्टोन आणि पर्णकुटी हे बंगले मिळालेले आहेत. तर शंभूराज देसाई, गणेश नाईक यांना अनुक्रमे मेघदूत आणि पावनगड बंगला, तर ज्ञानेश्वरी बंगला हा Ram Shinde यांना देण्यात आलाय. राहुल नार्वेकर, हसन मुश्रीफ, चंद्रकांतदादा पाटील यांना शिवगिरी, विशाळगड आणि सिंहगड हे बंगले देण्यात आले. तर Dhananjay Munde, उदय सामंत, गिरीश महाजन यांना सातपुडा, मुक्तागिरी आणि सेवा सदन हे बंगले देण्यात आले. आणि याबद्दलच अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम कोळी आता आपल्यासोबत आहेत. शुभम, बंगल्याचं आणि दालनांचं वाटप आता मंत्र्यांना करण्यात आलेलं आहे, जेणेकरून त्यांना आता पदभार स्वीकारणं म्हणजे लवकर सुलभ होणार आहे. याबद्दल काय अधिक तपशील तुमच्याकडे?
निश्चित पाहिलं तर मंत्रिमंडळाचा नुकताच विस्तार झालेला आहे आणि दालनांच्या पाठोपाठ आता बंगल्यांचंही वाटप जे आहे ते झालेलं आहे. आपण पाहिलं तर एक महत्त्वाची बातमी जी आहे ते समोर येत आहे. आपण पाहिलं तर हेच ते बंगले जे आहेत आता वाटप करण्यात आले आहे. या ठिकाणी नेत्यांच्या सोयीनुसार जे आहे ते त्यांच्या कामकाजाला देखील या ठिकाणी जे आहे ते सुरुवात झालेली आहे. आपण पाहिलं तर पदभार जे आहे तर काही दिवसातच जे आहे ते अनेक मंत्रिमंडळाचे जे नेते आहेत ते स्वीकारणार आहेत. मंगलप्रभात लोढा जे आहेत त्यांनी देखील आज त्यांचा पदभार जो आहे तो स्वीकारलेला आहे. तर निश्चित आता कामकाजाला एकंदरीत जरी सुरू झाले असले तरी आता बंगल्यांचं वाटपानंतर कशा प्रकारचे कामकाजाला गती येते, कशा प्रकारचं कामकाज आता मंत्र्यांचं सुरू होणार आहे, कशा प्रकारची तयारी असणार आहे, त्याचबरोबर कशा प्रकारची लगबग असणार आहे हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
हम्म धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल शुभम.